प्रवास पुन्हा प्रेमाचा भाग 11 आज आपण बघत आहोत. नील घाबरतच बोलला, काय झालं आहे डॉक्टर? माझी वाईफ ठीक तर आहे ना? आता डॉक्टर सगळ्यांकडे नजर फिरवत म्हणतात, ठीक नाही म्हणजे? म्हणजे काय झालं डॉक्टर? तो घाबरतच विचारतो. शांत हो नील, मला तर वाटत आहे काही गुड न्यूज आहे. मॉम हसतच बोलल्या. मलाही तेच हवंय ना मॉम, पण असं घाबरत नको. तो बोलून गेला. माझी भीती खोटी असू दे, माझी विद्यू ठीक असू दे फक्त, तो मनातच बोलला. नील तिचे दोन्ही हात घट्ट पकडत डॉक्टरला बोलला, का झाले सांगा डॉक्टर. चेक केलं ना तुम्ही? काही प्रॉब्लेम असेल तर सांगा, आपण लवकरात लवकर ट्रीटमेंट करू. तो जरा घाबरतच बोलला. आता नीलचे डॅड समोर येत बोलतात, रिपोर्ट ओके आहेत ना तिचे? आता डॉक्टर बोलतात, अरे बोलू तर द्या, तुम्ही सगळे मला बोलण्यासाठी टाईम देत नाही आहात. आता सगळे शांत बसून डॉक्टर काय बोलणार याकडे लक्ष देतात. First of all congratulation Mr and Mrs Birla, all are okay. Doctor नीलकडे पाहून बोलले, She is pregnant. काय? त्यानं आनंदानेच विचारलं. हो नील बेटा, तू बाबा आणि विद्या आई होणार आहेत. आता तर मॉमच्या खुशीचा ठिकाणाच नव्हता. त्यांना खूप छान वाटलं. तितक्यात विद्याला जाग येते. ती आपल्या आजूबाजूला सगळ्यांची गर्दी बघून पटकनच उठून बसते. उठताना तिला जरा पोटातच दुखतं आणि आ तिच्या तोंडून बाहेर पडतं. विद्यू, विद्यू बच्चा हळू, दुखत आहे का? नील काळजीनेच तिला जवळ घेत विचारत असतो. हो नील, मी ठीक आहे, पण इथे डॉक्टर काय करत आहेत? ती विचारते. तेव्हा रुद्र जवळ येतच बोलतो, अरे वहिनी, गुड न्यूज दिलीत तुम्ही आम्हाला, तुम्ही पॅरेंट्स बनत आहात. काय? ती नीलकडे बघते. नील डोळ्यांनीच तिला हो बोलतो. तिच्या डोळ्यातून पाणी येतं. पूर्वीला फारसा फरक पडला नव्हता. एरवी तिचं तर आता राकेशवरच लक्ष होतं. राकेश तर भरपूर खुश झाला होता. पूर्वीकडे बघून तिला तो हळूच म्हणतो, हे बघ, असं असतं प्रेम. मला पण गुड न्यूज लवकरात लवकर लागेल हं, थोडा टाईम देईल तुला, पण नंतर पूर्ण वेळ हा माझ्या बेबीसाठी असेल. ती हसते आणि त्याला म्हणते, चुप, लागला स्वप्न बघायला. अजून मी लग्नासाठी तरी होकार दिला नाही. मग काय झालं, तू तर देणार. आपलं लग्न पण होणार, आपले मुलं पण होणार. ती हसतच तिला खांद्याला आपला खांदा लावत बोलतो. तिला आता लाजल्यासारखं होतं. तिच्या गालावर तर गुलाबांसारखी लाली पसरली होती. नील तर खूप खुश झाला होता, पण त्याला विद्याची काळजी होतीच. त्याला काय विचारायचं आहे ते कळून डॉक्टरमध्येच बोलले, Both are fine, Neel. Only need to take little more care, that's it, doctor हसतच बोलले. आता तर विद्या इतकं खुश होती की तिला वाटलं उठून डान्स करावं की काय. पण तितक्यात मॉम तिला बोलली, विद्या, बघितलं ना डॉक्टर काय सांगितलं ते? छोटी छोटी काळजी घ्यावी लागेल आता. आता तुझ्यामध्ये माझ्या नीलचा अंश वाढत आहे. मॉम खुश होत काळजीने बोलल्या. हो आई, ती नीलकडे बघत स्माईल देत बोलते. दोघंही खूप खुश होते. त्याने तर आता बसल्या बसल्याच तिला साईड हग पण केलं आणि तिने पण त्याला हळूचच विचारलं, तू खुश तर आहेस ना नील? त्यानं पण तिला हळूचच म्हटलं, जीव जायचा बाकी राहिला होता फक्त माझा. किती घाबरलो होतो मी. असं परत करू नकोस. अरे पण मी मुद्दाम नव्हतं केलं, ते चक्कर आलेत मग. पण काळजी घ्यायची ना आता. असं चालणार नाही हं आता. मला छोटी बेबी आणि माझी मोठी बेबी दोघं पण ठीक पाहिजे. आता नील काळजीतच विचारतो, डॉक्टर, काही प्रॉब्लेम नाही आहे ना? दोघंही ठीक आहेत ना? म्हणजे दोघं पण ठीक असेल तरी? तो काळजीतच विचारतो. आता ते हॉस्पिटलला आल्यावरच समजेल. डॉक्टर बोलतात, काही टेस्ट करून मग आपण या विषयावर बोलू. मॉम लगेचच बोलतात, घरी लग्न आहे, 2 दिवसांनंतर टेस्ट केल्या तर चालतील? हो, नो प्रॉब्लेम, फक्त तिची काळजी घ्या. पहिले 4 महिने खूप काळजी घ्यावी लागते. त्याचवेळी डॉक्टरांनी काही इन्स्ट्रक्शन दिल्या. त्यांनी काही मेडिसिन लिहून दिल्या. काळजी कशी घ्यायची, डाएट काय फॉलो करायचं ते पण सांगितलं आणि डॉक्टर आता तिथून निघून गेले. आता सगळेच एक एक करून नील आणि विद्याला कॉंग्रॅच्युलेशन करत होते आणि ते दोघं पण सगळ्यांना thank you हसूनच बोलत होते. विद्याला वाटलं पूर्वी नाखुश आहे की काय, पण चक्क ती पण जवळ येऊन विद्या आणि नीलला हसूनच कॉंग्रॅच्युलेशन करून बाजूला झाली. आणि राकेश तर विचारूच नका, नील पार्टी हवी हां असाच बोलू लागला. अनन्या तर जरा खुश झाली, पण मनात तिला वाटलं हिला आजच प्रेग्नेंट व्हायचं होतं का बरं? माझ्या खुशीत त्यांनीच सगळ्यांचं लक्ष स्वतःकडे केंद्रित करून घेतलं. रुद्र अनुला हळूचच म्हणतो, मस्त ना, आपण काका काकी होत आहोत. तुला चेहरा पाडायला काय झालं आता? विद्याची ही गोष्ट लक्षात आली होती आणि तोच ती म्हणाली की अरे रुद्र, अनु आपल्या घरासाठी लकी ठरली बघ. बघ ना, आज ती आपल्या घराची सून होणार कुठे, तर गुड न्यूजसुद्धा समजली. चला आता सगळे खाली, फंक्शन बाकी आहेत. आता सगळेच अनुला बघू लागले आणि खरंच लकी आहेस असे म्हणत होते. मॉम तर अनुला मिठीच मारते. आता तिला फारच छान वाटतं. आता सगळे खाली जायला निघतात. आता रूममध्ये फक्त नील आणि विद्याच असतात. सगळे बाहेर गेल्याबरोबर नीलनं तिला जोरात हग करून होटांवर होठ प्रेस केले. Thank you Vidyu, this is the best ever gift for me. I love you बच्चा, तो खुश होत तिला बोलला. ती हसूनच त्याला म्हणाली, फक्त मला? मग अजून? तो बोलला आणि अचानक काहीतरी त्याच्या डोक्यात आलं. I love you both baby. तिच्या पोटावर हात ठेवत तिच्याकडे पाहून तो हळूच स्माईल करत बोलला. तिला आता हसायला आलं. अजून काय कळतंय त्यांना? ती बोलली. हो मग, सगळं समजतं माझ्या बेबीला. आता परत बोलता बोलता त्यानं घट्ट मिठी मारली. विद्यू. काय? ती बोलली. मी खूप घाबरलो होतो. मला वाटलं तुला अचानक असं काय झालं? तू मला सोडून तर जाणार नाही ना? मनात खूप सारे प्रश्न माझ्या येत होते. त्याच्या डोळ्यात पाणी आलं. वेडा आहेस का? त्याच्याकडे बघत ती त्याला म्हणाली. मी कसं काय सोडेल तुला इतक्या लवकर? खूप त्रास द्यायचा बाकी आहे अजून. असा विचार पण करू नको इतक्या सहज तुला सोडेल असा. ती त्याच्या डोळ्यातील पाणी पुसत त्याला बोलली. मला पण हा त्रास खूप आवडेल, म्हणत दोघांनी एकामेकांना छान मिठी मारली. इकडे पूर्वी आपापलं काहीसा विचार करतच चालली असताना अचानक तिला कुणीतरी आतमध्ये रूममध्ये ओढलं. ती ओरडणार तर तिच्या तोंडावर हात ठेवला. तिच्यासमोर अगदी जवळ राकेशचा चेहरा होता. आज ते दोघं पण अगदी एकामेकांच्या जवळ होते. राकेशने आपल्या डोळ्यांनीच तिला शांत केलं, पण त्याला इतक्या जवळ बघून तिचे हार्टबीट वाढले. त्याने तिला तसंच भिंतीकडे मूव्ह केलं. खूप दिवसांनी तिला असा पुरुषी स्पर्श कुणी केला होता. तिनं नीललाच फक्त इतकं जवळ येऊ दिलं होतं. त्याच्यानंतर तिच्या आयुष्यात दुसरा कुणीच पुरुष नव्हता. आज याचा स्पर्श तिला का आवडत होता हे तिला नीट समजतच नव्हतं किंवा समजून घ्यायचाही ती प्रयत्न करत नव्हती. आणि आज राकेश तिच्या इतकं जवळ होता, तोही इतकं प्रेमाने. तिला स्वतःला या गोष्टीचा रागही आला होता, पण तिला हे सगळं हवं हवंसं वाटलं. त्याचा तो स्पर्श तिला हवा हवासा वाटला. त्याच्या मिठीत तिला अगदी सुरक्षित जाणवलं. तो तिच्या इतकं जवळ होता, पण तिला त्याला दूर ढकलावंसं असंही वाटलं नाही. कदाचित तिलाही तो आता आवडत होता. तीही त्याच्या प्रेमात पडली होती, पण पूर्वी ते समजून घ्यायलाच तयार नव्हती. तिला त्याला बोलायचं होतं, पण राकेश तर घट्ट तिला असा पकडून उभा होता.
तिच्या डोळ्यात तो बघत होता. तिचे ते केस तिच्या चेहऱ्यावर येत होते. खूप छान ती दिसत होती. So cute, तो तिच्या कानात बोलला. तिला त्याच्या बोलायचं होतं, पण राकेश तिच्या तोंडावरून हात काढतच नव्हता. आता तिने रागातच त्याला बघितलं आणि हात काढ असं म्हटलं. पण मला आधी थोडं बोलू दे, नंतरच तू बोल. तो हसूनच एकदम जवळ येऊन तिच्या कानात गुदगुदी होईल असा तिला परत बोलला. आता तो तिला काय बोलला, नंतर ती त्यावर काय रिॲक्शन देईल, हे सगळं आपण नेक्स्ट पार्टमध्ये बघू. काय मग, कशी वाटली स्टोरी? आवडली असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कॉमेंट करून मला नक्कीच सांगा पुढे काय बघायला आवडेल. निल, विद्या तसेच राकेश आणि पूर्वी यांची लव्ह स्टोरी तुम्हाला बघायला आवडेल का? मला नक्कीच सांगा.